हे बघ आज आहे थर्टी फर्स्ट आणि मला फाकड्याला दारू प्यायची काय तुझं म्हणणं आहे
माझं काय नाही म्हणणं
मला आज मटण बी खायचंय दारू बी प्यायची मला पैसे बी पाहिजे त्या दे मग
खा की मग प्या की मग घ्या की मग नाही नाही मी नाही माझ्या तुम्ही दारू प्यायचा मटण खायचा आणि मला पैसे मागायचा बाई.
हा. हा मग म- माझ्या घरी काय जाड बिड आहे पैशाचं आ तू बायको आहे तू कामाला जाते मी काय कामाला द्यालाय का पैसे इकडून तिकडून आणाय सांग बरं मला काय सांगू नको मला बाय पैसे दे
म्हणजे तुमच्या पोटा पाण्याचं पण मीच बघू का आता
अयो म्हणजे एवढं मी पोटा पाण्याला खातो का ग चिमणी सारखं माझं पोट बाय तुला माहितीये मला सकाळची अर्धी कोर आणि संध्याकाळची अर्धी कोर लागती एवढं खातो का ग मी तू माझं खायचं माप काढतीय
पण स्वतःच स्वतःला तरी कळलं पाहिजे आपल्या पोटाला लागतं आपण कामधंदा करावा म्हणून
अगं बाया ऐका कोणीतरी आता म्हणजे तू खाया पियाची माप काढायला लागली माझी किती घालते का मला तू अशा दिवसातनं
म्हणजे मी कामाला जायची आणि तुम्हाला वरनं पैसे द्यायचे का
हा. काय अगं कसं आहे थर्टी फर्स्ट आहे म्हणून मी मागितलं तुला इरीवारी मागतो का
मग तर तिकडं थर्टी पोस असू द्या नाहीतर एक जानेवारी असू द्या
मला बाकीचं सांगू नको मला तू पैसे देणार आहे का नाही
माझ्याकडे पैसे बिसे काय नाही तर
भांडण आयुष्यपत सांगतो ना तर मी अख्खं गावच पेटवून टाकीन एकतीस डिसेंबरच
ते गाव पेटावला ना झोपडी पेटावली तरी चालेल मला काय घेणं देणं नाही
तो माझ्या घरी राहायचंच नाही मग नाहीच राहायचं मग हा
का? म्हणजे मी तुम्हाला पैसे नाही दिले की मी वाईट होय
हो वाईटच आहे. मग मला जर तू एकतीस डिसेंबरच्या पार्टीला जर पैसे देत नसशील तर तू बायको असून काय उपयोग आहे माझा
अहो कुठेतरी कामाला चाललो डबा बांधून दे असं म्हणलं तर माणसाला किती भारी वाटत डबा बांधून देईन की पण दहा रुपयाला पैसे दे म्हणले अहो लय काय माझा नवरा.
जम जमणार नाही आ, जमणार नाही. अगं मी तुला काय रोज मागतो का इरीवारी मला कधीतरी मागतो मी लागली तर आणि एकतीस डिसेंबर आहे माझा मित्र ही सगळी लोका ढाब्यावर मस्तपैकी मटण खायला जाणार दारू प्यायला जाणार मला बी नको का
मग मित्रांबरोबर जायचं तुम्ही मित्रांना म्हणायचं मला नाही जेवाय खायला पाहिजे
कोण? आर नाही नाही मित्र काय त्यांना ते काय माजले ते मला पैसे द्यायला
अ मग तुम्ही तुम्ही काय माजलाय बाई त्यांना पैसे द्यायला
त्यांना नाही द्यायचं मला पाहिजे ते या.
अ, किती वेळा तुमच्या मित्रांना तुम्ही खायला घातलं
ते माझा मित्र मी माझं मी पदरचं घालतो तुझं देतो का तू देणार नाही मला पैसे
माझ्या डब्यातलं पैसे चोरून लाज कशी वाटली नाही व?
ते माझा आहे बघून घेईन ते डबा मी बी बघून घेऊ तुला पैसे द्यायचे ते का नाही तर?
मला काय पैसे बिशे मी देणार नाही तुम्हाला गपगुणाने सांगते निघा इथनं
तूच निघ थांबायचं नाही जा चल निघ धर रस्ता येऊ नको.
का? म्हातारं.
चल निघ चल थांबू नको इथं मला दहा रुपयाला पैसे देत नाही म्हणजे काय अजिबात वाट ओलटून इकडे यायचं नाही माझ्या घरी तिकडे निघायचं माहेराला थांबायचं नाही मायापाशी हा एकतीस डिसेंबरला जर बायको प्यायला पैसे देत नसेल तर बायको असून काय उपयोग आहे काय म्हणते नी लोक एकतीस डिसेंबरला मोठ्या दारू प्यायला नाही हा रोज आहे ना माझी चार गावात येऊच नको तू मी पेणार म्हणजे पेणार आज काय मी माझ्या किडनी इकेन आणि मी दारू पिन हो.
हॅलो
हा बोल की पिंके
अरे दादा मला नवऱ्याने लय मारलंय
का बरं मारले
अरे एक ते डिसेंबरला आता दहा रुपयाला पैसे दिले नाही तर party दिली नाही म्हणून मारले मला लई.
वाला एवढी मस्ती आली का त्याला हा एकतीस डिसेंबरला दारू प्यायला आणि मटण खायला पैसे दिले नाहीत म्हणून मारलंय का तुला आय, आणि तू कसं जाऊ दिलं तू दोन रट टाकायचं नव्हतं होय त्याला
हो. अरे इकडं कुठं मला आणून सोडलंय आणि ते बाबा गेलाय माघारी कुठं.
मग कुठं सोडलंय तुला माहित नाही होय कुठं सोडलेलं
अरे त्या मंदिरापाशी सोडलंय मला मी तिथंच बसली काय करू मी तरी कुठं जाऊ?
एक काम कर ते लोकेशन पाठव येतं का तुला आणि मग मला व्हॉट्सअपला लोकेशन पाठव ये तू तिथं आणि जाऊ तो कुठे बघू त्याची चांगली मस्तीत जिरवू हा?
हो येतं की. हो हो. बर बर पाठवते पाठवते.
त्याला दारू प्यायची का बर त्याची दारूच काढू आपण हा आणि दोन तडाखा द्यायचं काय तू पण मार खात बसली या हा?
हा. अरे तसं कसं मारता येतं का रे दादा?
अरे तसं कसं म्हणजे एका फटक्याचा तरी आहे का तो
असू दे आता तूच आल्यावर मिटवू.
बरं लोकेशन पाठव मला पाठदिशी येतो मी हा?
बर बर पाठवते.
हा, आणि जाऊ नको कुठनं नाही नाहीतर लोकेशन पाठव तिथलं आणि जा कुठेतरी फिरायला इकडे तिकडे बोंबलत हा बस तिथंच पाठव मला लोकेशन हा ठेव
नाही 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 जात मी इथंच बसती. हा हो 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 ठेव.
चिलमदाजी पिंकीचा फोन होता काय म्हणली रोजच रड गाणं मोठ्या दारू पिले आणि मारहाण केली आहे आणि कुठं माळावर सोडून गेला या
बोला की काय म्हणले अजून प्यायचं बंद झालं नाही होय ती
कुठलं बंद होतंय तवा आणि आई बापाला सांगितलं होतं नको दारोड्याच्या घरी द्यायला ऐकतय कोण हाय म्हणे पोरगा चांगला आहे देखना आहे कशाचं देखना वाड्याला लाकडे गेलेत निमी त्याची
आयला अवघड आहे गाड्या. काय तर लयच अवघड आहे बरं का कामी
अवघड आहे त्यो तुम्हाला सांगतो पाठीमागच माझ्या हातने सुटला हो नाही तर त्याच दुमता तिमताच केला असता त्याला
होय
काय अवघड आहे पाठीमाग पण असंच मारहाण केली कुठलं सुधारतय तवा मारहाण केली गेलो रागाच्या जेटीत असा उचलला होता ना त्याला असा आपटणार होतो फरशीव की आली लगेचच बहीण पिंकी म्हणली नको माझा नवरा आहे model बिडल
पण ते सुधारते का नाही थोडं तरी जरा थोडं हा. हा. मग ती मया येणारच की आता किती जर हाणलं आणि मारलं तरी काय त्याचं
काय माया येणार? आणि मग माया करती या आणि मग परत खाती रट काय आता सुट्टी नाही लय वेळा झालंय त्याचं दोन तीन वेळा झालंय दोन तीन वेळा सोडून दिलं आता तिसरी वेळ आहे तिसऱ्या बारी त्याला अजिबात माफी द्यायची नाही हा.
तुम्ही एक काम करा तुम्ही आता थांबा थोडस तुम्ही मला घेऊन चला तिथं त्याला आता त्याला सरळ करतो त्याची हाडच मोडून टाकतो हा.
हा. अहो, तुम्हाला तर घेऊन जायचंयच ना नाही नाही सरळ असा करायचा आहे ना परत ए- आणि बिगार एक हात लावला नाही पाहिजे एक बोट सुद्धा लावला नाही पाहिजे पिंकीला.
अहो त्याला चांगलाच फोडतो फोडतो बघा तर नुसतं तुम्ही तुम्ही असलं असलं का नाही मला सांगा जावा तुम्ही त्याला सांगतो कसं आहे ती
हा चला तुम्ही काय दुमता तिमताच करू त्याला. हा.
कधी दादा यायचा काय माहिती. लोकेशन पाठवलेलं लय उशीर झाला. सर्किट डोक्याचा अजून
दाजी त्याचं
हा.
येताना काय करू नाही मग चल.
एकदा दोनदा नाही लय वेळा झालं या माझ्या बहिणीला मारलंय ना आता त्याला सुट्टी द्यायची नाही काय
होय कुठं आहे तर बघू त्याची हाडच मो मो- मोकळी करून टाकतो मोडून टाकतो हाड
हा तीच की.
चला.
त्याची.
कुठे गेलाय तू कुठे गेलाय हम्म.
अरे माही तर सोडलं आणि हो की इकडे कुठेतरी गेलंय चालत.
इथं गेलाय ना म्हणजे नक्कीच दारू पिऊन गेला असेल सारखी दारू प्यायला लागती त्याला तुला अक्कल नाही चांगला मुठीत धरायचा चांगला मोकळा करायचा अंग मोकळं करायचं त्याचं तर नाही नवरा आहे म्हणून गप्प बसती काय करायचं असल्या नवऱ्याला सांग ना हा चिलीमदाजी एकदा दोनदा नाही, तीन चार वेळा झालंय त्याचं, आता सुट्टी नाही त्याला. तू चल फक्त, तू फक्त दाखव कुठे गेलाय तू, त्याला आज दवाखानाच दाखवू आपण. हा एकतीस डिसेंबरची party पाहिजे का तुला म्हणा, बायको कडून घे की म्हणा, बायकोनी कमावलेल्या पैशात कर पार्ट्या, कमवायची नाही अक्कल आणि पार्ट्या करायला निघालाय. कसं आहे दाजी, मित्रांचं मित्र मित्रांचं ठरलं असेल party करायची म्हणून, मग ह्याला नसेल कॉन्ट्री द्यायला पैसे म्हणून म्हणलं असेल दी पैसे. काय चला तुम्ही तुम्ही चला.
तुम्ही नुसतं दाखवाच, त्याची हाडच मोडून टाक तुम्ही, काय सुद्धा काळजी करणार का तुम्ही, चला तुम्ही.
एकदा दोनदा नाही तीन वेळा झाले, आता सुट्टी द्यायची नाही. एक आता त्याला दवाखानाच दाखवायचा काय जिरवच त्याची. चल तू कुठे गेले दाखव हा चल
त्याला सोडतच नाही तुम्ही फक्त मला दावा त्याला एकदाच फक्त त्याला.
लागा वर्षात नाही एकदा थर्टी फर्स्ट येतो आणि तेच बी बायको पैसे देणार दहा रुपयाला आणि मटण खायला. हिला काय काय काम दाम करते ती काय लोक मड्या बांधते काय. एक दिवस म्हणलं कधीतरी मनोरंजन करावं, दारू प्यावावी मटण खावावं, तर नाही मला लागायचं तेच, तुम्हाला दारू प्यायलाच पैसे द्या. अरे दारू काय रोज पितो काय? हा? ओ दाजी तुम्ही ऐका ऐका दाजी दाजी ऐका की रे, ऐका तो दाजी तुम्ही आलाय तुम्ही दाजी साक्षात तुम्ही अयो, परमेश्वर भेटल्यागत भेटला राव दाजी तुम्ही.
दारू प्यायची तुला दारू प्यायची तुला? हा?
अयो पाहुणे तुम्ही बी आलाय होय. आयला.
मी कशाला आलोय माहितीये का?
अहो पण चा- कशाला काय येणार दाजी रजो, तुम्ही कमीत कमी मेवण्याकडं मोबाईल आहे, एखादा फोन बिन करतो तुम्ही. आणि ए ए आकलीच्या तुला सांगायचं कळत नाही भाव येणार आहे म्हणून.
ए,
थर्टी फर्स्ट आज नियोजन केलं असतं मी आधीच.
नाही नाही, थर्टी पच्चीस party द्यायला आलोय तुला.
अहो दाजी नाही नाही.
आणि मोबाईलचं काय सांगतोयस तू? मोबाईलला कधी बॅलन्स असतो का तुझ्या?
अहो दाजी, अहो आता तारांबळ चालली, पण party तुम्ही नाही द्यायची, party मी देणार.
हा.
माझा सोन्यासारखा दाजी माझ्या घरी आज आलाय.
हा. नाही, मला सांग
party देतो चांगलीच आम्ही तुम्हाला आता.
नाही नाही चांगली नाही, मी देणार.
तू देणार ना?
पैसा कमी नाही दाजी. अहो प्रत्येक हॉटेलवर आपली ओळख आहे तुम्ही काळजी करू नका तुम्हाला पाहिजे ती जेवण आज हॉटेलवर.
होय का मग तुझी जर प्रत्येक हॉटेलवर जर ओळख असली हा तर मग तू पैशासाठी का मारहाण करतोस तू हा?
हा. कुणाला पैशासाठी मी हन मारा येडा आहे दाजी तुम्ही अहो विषय काय माहित आहे का मी माझ्या बायकोला दाटूक मुटूक आज थर्टी थोडासा प्रसाद देत होतो आणि त्या झालं काय तिला आला ना राग म्हणून तिनं काय केलं माहित आहे का निघून चालली होती हे काय नाही निघालो तुम्ही बरं झालं दाजी तुम्ही आला तुम्ही काळजी करणार दाजी आज मटणाचा फुल बेत आहे तुम्हाला
हा? काय काय केलं याने सांग. हा. बर हा. बर बर बर. बर नाही नाही. मला सांग खोटं बोलायची सवय तुझी गेली नाही का अजून?
आव जाणार बी नाही तुम्ही एक काम करा ए पुन्हा तुझा घरी पळ लवकर, आणि तो काय कर संध्याकाळचं नियोजन कर.
जाणार नाही ना? ऐक.
दारू मटण सगळं मी माझ्या मेवण्याला आणणार आहे वर्षात नाही एकदा पाहुणं तुम्ही तुम्ही घेता का
खोटं बोला तरी एक नंबर आहे.
हा
तुम्ही घेता का मला सांगा आव खोट नाही, तुम्हाला मटणच खायचंय ना?
एक नंबर आहे, एक नंबर खोटं बोलाय
खायचंय, चल.
तुम्हाला दारू प्यायची ना?
खायचं बघूच तुझ्यात किती दम आहे दाखव हा.
चला तुम्ही.
बर चला.
जाऊयात
बेकार बेकार आहे. पूनम तुझा घरी
मी का घरी जाऊ?
तुला बी खायचंय होय?
हा, मग
मग?
तुला मटणच खायचंय असू दे बघ आपलं ते पेट्रोल पंप आहे खालचा ढाबा नाही का तिथं आपली लय ओळख आहे शिवतेज ढाबा आपला गणेश नलावड्यांचा अहो तुम्हाला सांगतो तिथं जाऊन तुम्हाला पाहिजे एवढं मटण चारतो चला तुम्ही ए अजिबात नाही
हा. बर. हा हा हा. हा. परत भांडी घासायला लावणार नाहीत ना?
हा ते बघा महत्वाचं आधी
अहो एक नंबर क्वालिटी आहे तुम्हाला काय करायचंय राव तुम्ही फक्त तिथं चला थर्टी फर्स्ट
क्वालिटी आहे पण ती काय म्हणते ते ते ऐका भांडी घासायला लावू नका
पैशाला मी आहे. अहो पैशाला मी आहे की तुम्ही का काळजी करताय
हा आहे ना चला.
हा. चला मग
अहो लय स्वस्तात मटण मिळतंय तिथं चला तुम्ही थर्टी फर्स्ट तुम्हाला तिथं फुल जेवण सांगतो
चला चालते चालते बघूच की तू सांगूच नको तुला सांग जेवाय घालताय तीच बघ.
बर का दाजी तुम्ही काळजी करणार का हो का आता जगदंब डाबे आलोय तुम्हाला सांगतो बर का हे पूनम हो इथं खाय पियाची हाय काय नाही तू एक काम कर महिलांसाठी स्वतंत्र सोय आहे तू काय कर तू पलीकडे जा तिथनं आतमध्ये जा सेपरेट कॉटेज आहे तिथं जा तू तू जा
हा बर बर. बर बर हा. बर बर सेपरेट आहे हा. चला आपण चला
ऐका दाजी तुम्ही गडबड करणार का मला बायको देखता इथं काय बोलता येत नाही इथं काय माहित आहे का इथं सगळी खाय पियाची सगळी सोय आहे फक्त प्यायची नाही काय डाबा चांगला आहे एक नंबर आहे इथं हलगर्जीपणा करायचा नाही तुम्ही माणसाने इथं काय हाय- हाय बी का सोय इथं अजिबात सोय नाही कळलं का
हा. बर बोला हा. हा बर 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 म्हणजे चांगला डाबा आहे म्हणायचं हा अजिबात नाही. हा.
तर पैसे बी काय मागू नका
बर तुम्हाला काय मटण खायचंय का मच्छी खायची
तिथलं काय स्पेशल आहे ते खाऊ ना हा.
स्पेशल खायचंय ना तुम्ही अजिबात अहो, दाजी तुम्ही मेवना का कोणाच्या आईला?
चालतंय चालतंय
चला
ए
चला
इकडे इकडे
किती चला इकडं चला तुम्ही या या तुम्ही या दाजी या बसा तुम्ही बसा
इकडे इकडे इकडे
बस
बसा
अरे लय मटान मटान करत होता एक ते डिसेंबरची party तुम्हाला काय हलकी फुलकी सांगा बरं काय खाणार तुम्ही
तेवढ्या लांब काय गेला जवळ या
इथे बसा या अलीकडे.
बरं तुम्ही खाणार काय अं, हाय का कोण या की इकडं या अं, काय काय स्पेशल मध्ये
स्पेशल
स्पेशल मच्छी आहे चिकन आहे मटन आहे.
मच्छी आहे चिकन आहे मटन आहे काय खायचंय बोला
स्पेशल थाळी आणा हा चिकन स्पेशल द्या
चिकन स्पेशल देऊ का?
द्या स्पेशल द्या हा द्या
तिथं ते तिकडे तायडीला आमची एक हा चार एक.
हा हा द्या
हा ठीक आहे
गरम गरम आणा मस्त मध्ये
हा या घेऊन
बर
भाकरी घ्यायची का रोटी घ्यायची?
हा
भाकरी का रोटी?
भाकरी भाकरी हा
भाकरी द्या द्या बघा तुम्हाला सांगतो काय मटण खायचंय ना ते तुम्ही खाओ तुम्ही काळजी करणार मी ना तुमचा खबीर आहे पैसे द्यायला काळजी
बर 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 ऐका
मग काय तर
करणार तुम्ही हा.
तुम्ही बसा इथं मी आलो हात धुवून तुम्ही काय हात धुत नाही आलो.
बर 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 या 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 बघा पाहुण तुम्ही राव माझ्या मेवण्याचा अंगा ऐकून राव माझ्या अंगावर आला मग
बोला की. अहो काय आता थोडं रागाच्या जिटीत होतं जरा थोडस
तुमचा रटा मला सोसन का राव माणूस बघून तरी मारायचं रे जेव हा अहो लागलं का म्हणजे राव सापदीचे उघड्या अंगावर लागला ठोका माझ्या.
एवढं जोरात लागला हो तुम्हाला बरं जाऊ दे आता जिथले तिथं सोडून द्यायचं सगळं झालं की
नाही सोडून दिलं पण काय माहित आहे का बायको आहेच कडा कडा करते म्हणून मी वरची वर चार दोन रेट देत असतो बघा
देता की पण आता कसं आहे माहिती आहे का तुम्ही जरा थोडं समजून घ्याय पाहिजे हाणण्याचा अर्थ बी नसतो
आय अहो, असू द्या हो, मला सांगा माझी बायको तुमची बायको तुमच्यावर वाढाण करते का नाही करते का नाही असतं थोडंफार घ्यायचं समजून.
होय की. त्याला असतं लिमिट बी.
त्याला बी आलं तर हात धुया गेले तर त्यांना हात धुतल्याशिवाय जमत नाही अजिबात बेत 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 बेत.
आलं का मी कुठे गेलं हात द्यायला गेलं हा.
एक नंबर आहे बरं का ताट मस्त बरे
आला ताटा आली तरी मी कुठे गेले या बोलव बोलव मी चालू करायला
हे तरी हात धुये गेले ते ए झालं का बसा आली का तुम्ही किती उशीर झाला गेलाय तिकडे
हा, आली होय ताट. हा, अरे हात धुजा कधीतरी हा चा- एक नंबर आहे बरं का हा.
आणि गरम गरम आहे अजून मस्त मध्ये
असं जेवण पाहिजे
बरं का मालक जेवण एक नंबर झालं गाड्या ए एकच नंबर क्वालिटी लय मस्त आहे मला काय म्हणायचंय बिल किती झाले
हां होतं ना एक नंबर. क्वालिटी आहे ना हां बाराशे रुपये झाले हां
बाराशे काय विकार ना का मेवना आपला सावकार आहे ते दोघ जण बसलेत का ते आपलं मेवना इथं ते लागल का नाही ते दे त्यांना बिल ते फोन पे करणार आहे ते काय लागल ते तुम्ही द्या बरं ऐका की माझ्या मेवण्याला हाय टाकायची सवय आणि ते काय मी आता घरी चालवलोय मुक्कामी आता त्यांना न्यायला त्यांच्या जवळ काय आता पैसे नाहीत पाचशे रुपये द्यायला सांगितलं ते हा आणि ते बिलात मांडून घ्या पाचशे हम्म?
हां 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 होय. बर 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 हां हं, हं, हं. पाचशे रुपये का बर बर बर
माहित का काय काळजी करणार का मेवना माझा फोन पे मारेन किती खर्च होऊ द्या त्यांना काय बिसलरी लागू द्या थंड लागू द्या काय पाहिजे ते द्या राजे ओके <laughs> आलोच माघारी हम्म, आलो मग हा.
आहेत आहेत पाचशे आहेत बर बर चालेल चालेल बर बर देतो देतो बर बर या
आ, जेवण भरपूर चांगलं झालं बरं का
भरपूर झालं चांगलं झालं
झालं ना
एक नंबर
मस्त जेवण हा
क्वालिटी होती ना व्यवस्थित
एक एक नंबर तुम्हाला देऊ का लय खात जाऊ नका
द्या बडीशेप थोडी असू दे आता काय गरम गरम खाल्लं या
चांगलं जेवण होतं बरं का आता एकतीस तारखेला परत एकतीस डिसेंबरला इथं येतो.
होतं ना हो एक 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 बिल बिल कोण द्यायचं
येऊ का चला बिल आता आमच्या दाजीने दिलं नाही मॉन्टेनी
हो नाही दिलं ते म्हणले दाजी आहेत आमच्या इथं ते देणार आहेत बिल.
आता गाड्या अवघड केलं गाड्या.
अहो आम्हाला तर हात करून गेलाय झालंय दिलंय म्हणून
नाही काय ते पाचशे रुपये घेऊन गेले उलट
ती त्याच्याकडून घ्या आम्हाला काय सांगू नका आहे का नाही?
नाही नाही तसं असतोय बिल द्यायला लागेल तुम्हाला मग काय?
असं काय त्यांनी सांगितलंय जेवण
आ तू त्यांनी सांगितलं की बाबा दाजी आहेत आमचं त्यांच्याकडून घ्या बिल.
अयो आता नाही सुट्टी त्याला आता कावडीचा फोकस काढणार आहे
तरी ती सारखं मी म्हणतोय बरं का भाकरी घे रोटी घे हे घे ते घे का म्हणते असं ते समज नाही मला
एवढा आग्रह का करतो या बर पण आता सुट्टी नाही असं टा हे केलं नाही त्यांनी टांग मारली ना त्याला सुट्टी नाही
म्हणून तर सगळ्याच्या अगोदर पळून गेलेलं दिसतंय बरं का त्याला गावल्यावर सांगतो आता काय.
हम्म, हम्म, हम्म.
बरं बरं असून द्या बिल द्या तेवढं. बाराशे रुपये बिल आणि पाचशे रुपये नेलेत. असे सतराशे रुपये होते ते.
अहो तुम्ही कशाला यायचं
आता ते म्हणले दादी देतो म्हणलं ते. मेवणं मुक्काम आहे तिथं.
नाही नाही आ, त्याच्याकडून घ्या बिल आम्ही नाही देणार
मग दिलं. अहो आता ते त्यांच्याकडनं कसं तुम्ही द्यायचं त्यांनी सांगितलं हात बी केला त्यांनी तुम्हाला.
आता काय करा?
आणि नाही दिलं तर?
नाही दिलं तर भांडे घासायला लावेल.
भांडी घासाय?
हो.
दुसरा पर्याय नाही बे.
नाही की.
तेवढाच पर्याय बे.
तेव तेवढाच आहे आमच्याकडे पर्याय.
आला या मोठ्याने लय हे केलं. बरं जाऊ द्या किती झालंय बिल?
पाचशे बाराशे रुपये बिल आणि पाचशे रुपये रोख नेलं ते.
ही बरोबर चांगली आपल्याला त्यांनी पट्टी बसवली आपल्याला.
किती द्यायचं या?
सतराशे रुपये.
काय डिस्काउंट नाही वे काय राव पण जेवण एक नंबर होतं की पण आमचा तो दाजिना ना एक नंबर.
डिस्काउंट काय आता आता जेवण कसं झालं मला सांगा. आता दाजीने तुम्हाला आता गंडवलं काय करायचं?
मारून टाका फोन पे जाऊ द्या.
आता त्याला सुट्टी आहे बे. त्याला आता पिवळा निळाच करतो त्याला
चांगलं कामाला लावलं असतं आपल्याला भांडी घासायला लावली असती मालकानं.
हम्म, थांबा की आता चांगला कावळीचा फोकस काढतो त्याला येऊ का चांगला आहे झालं जेवण चांगलं आमचं हम्म, जिरावले आमचे काय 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 केलं कामाला?
बरं बरं जेवण झालं व्यवस्थित झालं का आता काय दाजीने तुमचं लावलं कामाला?